नमस्कार, मी डॉक्टर पौर्णिमा सुधीर भिडे MaxMaharashtra या चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपल्याला डॉक्टर आशालता पवार menopause म्हणजे रजोनिवृत्ती याबद्दल माहिती देणार आहेत. डॉक्टर आशालता पवार आर.ए. पोदार मेडिकल कॉलेजमध्ये असोसिएट प्रोफेसर म्हणून द्रव्यगुण विभागाचे यामध्ये ते कार्य करत आहेत. तसेच त्यांनी गेली 25 वर्ष BMS स्टुडंट्सना व PG स्टुडंट्सना त्यांना शिकवण्याचा अनुभव आहे. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
रजोनिवृत्ती म्हणजे menopause म्हणजे काय?
नमस्कार. रजोनिवृत्ती किंवा menopause म्हणजे स्त्रीला दर महिन्याला मासिक पाळी येत असते, पण ती मासिक पाळी एक विशिष्ट कालावधीनंतर वयाच्या 39 ते 42 वर्षाच्या दरम्यान साधारणपणे ती बंद होणे, कारण त्यातलं जे काही प्रजनन संस्थानातले काही अवयव जे आहेत हे अवयव बऱ्याचदा विशिष्ट काळानंतर शुष्क व्हायला लागतात, त्यांचं कार्यप्रणाली जी आहे ती कमी व्हायला लागते आणि अशा वेळी ते रजप्रवृत्ती निर्माण करण्याची जी प्रवृत्ती असते ती कमी होते आणि नंतर काही वेळाने ती बंद होते. ते ही जी बंद होण्याची जी भाग आहे ह्याला रजनिवृत्ती किंवा menopause असं म्हटलं जातं. मेनोपॉजच्या दरम्यान बऱ्याचदा स्त्रीला हा काही वेळेला नॉर्मल फेनॉमेना आहे खरं तर, की विशिष्ट ह्याच्यानंतर तो बंद व्हायला पाहिजे, हा नैसर्गिक स्वरूपात. पण नैसर्गिक स्वरूपात असताना स्त्रीला बऱ्याचदा काही वेळेला खूप त्रास होतो. विशेषतः मुख्य सिम्पटम जे असतं ते साधारणपणे 12 महिन्यानंतर, रजप्रवृत्ती बंद झाल्यानंतर 12 महिन्यानंतर त्याची अचानकपणे कधीकधी रक्तस्राव, योनिगत रक्तस्राव व्हायला लागतो आणि हा जो रक्तस्राव होतो अनियमितपणाने होतो, काही वेळेला अधिक असतो किंवा काही वेळेला सातत्याने कितीतरी दिवसपर्यंत चालू राहतो. अशा वेळी स्त्रीमध्ये रक्ताल्पता येऊ शकते, चिडचिडेपणा होतो, तिचा रक्तामध्ये असलेलं कॅल्शियमचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे ऑस्टिओपोरोसिससारखे आणि त्यामुळे होणारं एखाद्या सहज पडलं तर पडल्यानंतर अस्थिभंग होणं किंवा फ्रॅक्चर होणं अशा स्वरूपातल्या आपल्या व्याधी मिळू शकतात आणि ही साधारणपणे लक्षणं आपल्याला पाहायला मिळू शकतात. किंवा काम तर याच्यामध्ये बऱ्याचदा असं करतं की काही वेळेला या लक्षणांसोबत इतर भाग असतो की जसं प्रजनन हे अवयवांचं जे संस्थानाचे जे अवयव आहेत, उदाहरणार्थ डिंब म्हणजे ओव्हरी, डिंबग्रंथी, फॉलिपियन डिंब प्रणाली किंवा फॉलिपियन ट्यूब येते, गर्भाशय, ह्या सगळ्या हळूहळू शुष्क व्हायला लागतात. त्यामुळे स्त्रीमध्ये एकतर सेक्शुअल जे हे आहे ती कमी व्हायला लागते, डिझायर जी आहे कमी व्हायला लागते. नंतर चिडचिडेपणा वाढतो, रक्ताल्पता येते, अन्नावर वासना राहत नाही, त्यामुळे आध्मान, आटोप यासारखी सुद्धा लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. मलावरोध पाहायला मिळतो बऱ्याचदा आणि श्रोणीगत कमरेकडे विशेषतः दुखणं हा प्रकार जास्त आपल्याला पाहायला मिळतो. काही वेळेला हे जर 39 वर्षाच्या पूर्वी जर काही वेळेला जर अशा स्त्रीमध्ये अशी लक्षणं जर आढळली किंवा menopause आढळला तर अशा स्त्रीमध्ये इतर काही वैगुण्य असू शकतं, शारीरिक किंवा स्थानिक अशा स्वरूपातलं, उदाहरणार्थ फायब्रॉइडसारखे. अशा वेळी menopause लवकर येऊ शकतो आणि त्यानंतर काही दिवसांनी रक्तस्राव अधिक आपल्याला पाहायला मिळू शकतो. दुसरा एक भाग की अशा ह्याच्यामध्ये लाईफस्टाईल हे एक महत्त्वाचं कारण आहे. लाईफस्टाईलमध्ये बऱ्याचदा आजकाल असलेले जंक फूड, रात्रीचं अनाठाई होणारं जागरण, मोबाईलवर सतत असणं किंवा लॅपटॉपवर असणं, रात्रीच्या शिफ्ट ड्युटीज यामुळे सुद्धा लाईफस्टाईलवर परिणाम होतो आणि त्याचा एकंदर परिणाम मेटाबॉलिझमवर होत असतो आणि त्यामुळे आपल्याला पुढचे ऑस्टिओपोरोसिस किंवा अस्थिभंग यासारखे पाहायला मिळतात. त्याशिवाय दैहिक काही जो शारीरिक असे काही व्याधी असू शकतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला ही कारणंसुद्धा त्यामध्ये पाठची आहेत. <coughs> त्यानंतर आहे पाचन व संस्थानामध्ये बऱ्याचदा काही वेळेला पचन न होणं अशा स्वरूपातले किंवा मलावरोध होणं किंवा चिडचिडेपणा, इच्छा नसणं किंवा अचानक मूड स्विंग होणं किंवा मूड बदलत राहणं. आत्ता ती स्त्री अतिशय चांगल्या ह्याने बोलत असेल, काही वेळेला लगेचच ती चिडचिड करू लागते, अशी काही लक्षणं आपल्याला त्यामध्ये मिळतात. बऱ्याचदा दुसरा एक भाग असतो की ह्याची जी इन्व्हेस्टिगेशन करायची असतात त्यामध्ये पॅप्समियर हा एक महत्त्वाचा भाग, तसंच त्याच्याच जोडीला थायरॉइड किंवा हार्मोनल टेस्ट करणं हे महत्त्वाचं असतं. आणि ह्याच्यामध्ये FSH हा फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन जे आहे हे ह्याचं प्रमाण वाढलेलं असतं आणि ह्याचं प्रमाण कमी झालेलं असतं आणि इस्ट्रोजनचं प्रमाण हे वाढलेलं मिळू शकतं. अशा ह्याच्यात आपल्याला बऱ्याचदा ही लक्षणं सापडतात. मुख्य म्हणजे सगळ्यात पाळी अनियमित, पाळी बंद होऊन 12 महिन्यानंतर अनियमितता असणं, योनिगत रक्तस्राव हा एक महत्त्वाचं लक्षण आपल्याला सांगता येईल. त्याशिवाय इतर लक्षणं जी आहेत ती हार्मोनल चेंजेस असणं, इतर काही याच्यात मॅमोग्राफी की हे करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा अशा ह्याच्यामध्ये स्तनार्बुद किंवा ब्रेस्ट कॅन्सरची शक्यता नाकारता येत नसते आणि म्हणून अशा ठिकाणी ह्याची इन्व्हेस्टिगेशन करणं गरजेचं आहे.
डॉक्टर, याच्यामध्ये नॉर्मल वय मेनोपॉजचं म्हणजे रजोनिवृत्तीचे किती असू शकतं, म्हणजे किती वयापासून, 40 ते 50च्या मध्ये का, म्हणजे ठराव काही काही जणांना 50 नंतर सुद्धा पाळी येतच असते, मग आपण ते कसं म्हणजे हे करायचं? आणि काही वेळेला 6-6 महिन्यांनी येणं, काही 1 वर्षाने येणं, काही वेळेला 6-6 महिन्यामध्ये 3दाही काही जणांना पाळी येते, तर हे मेनोपॉजचीच लक्षणं आहेत का?
हो.
मग त्यावेळेला आपला आहार, आपला विहार हे कसं आपण ॲडजस्ट करायचं, ते कशामुळे होतं?
साधारणपणे नॉर्मल वय जे आहे ते पूर्वीच्या काळी 45 ते 55च्या दरम्यान होतं. आता सध्या लवकर येते की 39 ते 42 या दरम्यान असतं. 39च्या आधी जसं मी मगाशी सांगितलं की 39च्या आधी जर ती पाळी येत असेल तर ते ॲबनॉर्मल अशा स्वरूपातलं समजावं. आणि जर साधारणपणे 42च्या नंतर ती पाळी येत असेल किंवा तुम्ही म्हणताय तसं 55च्या नंतरही काही वेळेला काही स्त्रियांना ब्लिडिंग होत राहतं पाळी थांबल्यानंतरही, आणि रजोनिवृत्तीच्या नंतरही काही वेळेला ब्लिडिंग होतं. अशा वेळी पॅप्समिअर करणं का एखाद्या CAची गर्भाशय कॅन्सरची शक्यता नाकारता येत नसते. आणि अशामुळे ह्याच्यामध्ये जो आहार आहे, आहाराचं एकतर जसं जंक फूड अवॉइड करावं. काही व्यसनं असतात काही स्त्रियांमध्ये की सिगारेट, अल्कोहोल घेण्याची प्रवृत्ती असते, ही निश्चितपणे टाळायला हवी. आणि दुसरी गोष्ट की रात्रीचं उगाच जागरण हे कमी करायला हवं. फ्रीज वॉटर किंवा कोल्ड्रिंक्स हे एरेटेड जे वॉटर्स आहे हे कमी करणं आवश्यक आहे. शिवाय स्पायसी फूड, बऱ्याचदा चायनीज फूड किंवा स्पायसी फूड, मिठाचं प्रमाण, तेलाचं प्रमाण, तिखटाचं प्रमाण हे अतिशय माफक प्रमाणात असायला हवं. शिवाय आपल्याला आणखीन असं सांगता येईल की बऱ्याचदा हे ह्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन्स जे आहेत त्या टाळण्यासाठी आपल्याला त्या दृष्टीने सुद्धा औषधं घेणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ कॅल्शियम, कारण अशा ह्याच्यामध्ये कॅल्शियम कमी होत असतं आणि त्या कॅल्शियम कमी होण्यासाठी होत असतं, त्यामुळे कॅल्शियमच्या गोळ्या घेणं किंवा सप्लिमेंटरी कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी हे आवश्यक आहेत. तसं ॲनिमिया बऱ्याचदा होऊ शकतो रक्तस्रावामुळे, आणि त्यासाठी ॲनिमियाच्या रक्तवाढीसाठी औषधं घेणंसुद्धा गरजेचं आहे.
डॉक्टर, मला एक विचारायचं आहे की ज्या वेळेला menopause असतं त्याला स्त्रीला भरपूर प्रमाणात रक्तस्राव होतो, त्या ओटीपोटी दुखणं आणि त्याला जे काय ॲसिडिटी होते, गॅस होतो, याच्यामध्ये आपल्याला आहाराचं कितपत प्रमाण आणि आहार कसा घ्यावा, किंवा आपण ते ओटीपोटी दुखत असतं तेव्हा आपण आराम करायचा का स्त्रीने, का आपली शारीरिक जी हालचाल ती कमी करावी का, याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
बरोबर. निश्चितपणे की ह्याची हालचाल जी आहे ती त्यातल्या त्यात कमी असावी, कारण येणारा थकवा जो आहे त्यामुळे आराम करणं हे सुद्धा गरजेचं आहे.
पण आराम करताना एक प्रकारचं दुसरं आहे की वेट गेनिंग होऊ नये किंवा वजन वाढू नये यासाठी निश्चित एक विशिष्ट व्यायाम जेणेकरून वजन अतिरिक्त वाढणार नाही याची काळजी निश्चितच घ्यायला हवी. त्यासाठी काही योगासनं हे ते करणं आवश्यक आहे. शिवाय जसं ॲसिडिटी आहे ते वाढते, त्यामुळे मगाशी जसं सांगितलं तसं तिखट, खारट या पदार्थांचं किंवा तळलेल्या पदार्थांचा वापर जो आहे तो कमी करायला हवा. त्याशिवाय कोल्ड्रिंक्स किंवा मद्य या स्वरूपाची जी काही असतील तर सुद्धा ती कमी करायला हवी.
डॉक्टर, तुम्ही सांगितलं की मेनोपॉजमध्ये स्वभाव हा चिडचिडा होतो बाईचा, तर त्यावेळेला मानसिक स्थिती तिची सुधारण्यासाठी योगासनं करणं कितपत त्या अवस्थेत किंवा मानसिक ताण कमी व्हावा किंवा चिडचिडेपणा कमी व्हावा यासाठी आपण काय करावं?
योगासनामध्ये एक महत्त्वाचं की योगस्तु चित्तवृत्ती निरोध हा म्हटलंय की चित्त मानसिक तुमचं संतुलन कायम राहावं यासाठी योगासनं आहेत आणि त्यासाठी ते करणं तर आवश्यक आहे. त्याबरोबर त्या व्यक्तीला काउन्सिलिंग करणं हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग ठरतो. आणि त्यासाठी दुसरी आयुर्वेदिकमध्ये विशेषतः सेडेटिव्ह काही ड्रग्ज आहेत की जे स्टिम्युलेटिंग जर झालं असेल, अत्यधिक उत्तेजना स्वरूपाचं असेल की चिडचिडेपण होतोय, अशा वेळी काही शांत सौम्य द्रव्य, शामक द्रव्यांचा उपयोग निश्चित करणं गरजेचं असतं. आणि अशा वेळी आपल्याला बऱ्याचदा शतावरीचा उपयोग चांगला होऊ शकतो, अश्वगंधाचा उपयोग होऊ शकतो, तसेच काही प्रमाणात रसायनांचा उपयोग, जर आमलकी रसायन, जसं आमलकी जी आहे ती म्हणजे पित्त शामक पण आहे, मूड स्विंग जर होत असेल तर तिथे ती रसायन म्हणून चांगला उपयोग होऊ शकतो त्याचा.
म्हणजे menopause म्हटलं की आपल्याला अक्षरशः म्हणजे एकदम आरामात आपलं म्हणजे काही काम न करता बसून जे काही आहे आणि मन प्रसन्न ठेवणं, शक्यतो आपल्यावर कंट्रोल करणं आणि जे काही आपण जेवण पण आहे ते सात्विक पद्धतीने की ज्याच्यामध्ये तिखट, गरम मसाला हे काही नसणं, म्हणजे त्याच्याने आपल्याला शरीराला त्रासही कमी होईल आणि जे काही हॉर्मोनल इनबॅलन्स होत आहे त्याला पण आपल्याला ते पूरक आहे.
स्वतःवर कंट्रोल. बरं. बरोबर. पूरक.
बरोबर ना?
बरोबर, बरोबर, असंच.
वा, फार छान माहिती दिली. आणखीन काही आपण वेगळं काही करू शकतो का ह्याच्यामध्ये?
मॅडम, दर्शकांना सांगणार मी एकच शेवटचं सांगेन की menopause हा नैसर्गिक भाग आहे, पण त्यामध्ये येणाऱ्या जर काही वेळेला असे कॉम्प्लिकेशन्स आढळत असतील तर त्यानुसार त्याची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. दुर्लक्ष करू नये. वेळेत खूप जर थोडंसं जरी आपल्याला योनिगत रक्तस्राव हे पहिलं लक्षण जर प्रामुख्याने मिळत असेल अशा वेळी तर निश्चितपणे डॉक्टरांशी त्यांचा सल्ला घ्यावा. शिवाय आपण जे बाकीचे ज्या गोष्ट पथ्य सांगितलीत ही पथ्य निश्चित पाळावीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मन प्रसन्न राहील, आपलं मन कुठेतरी व्यस्त राहील, कोणत्या चांगल्या गोष्टींमध्ये व्यस्त राहील अशा ठिकाणी आपण मन रमवण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे. शक्य तेवढं मन जितकं प्रसन्न राहील अशा स्वरूपात केलं, सात्विक आहार जर घेतला तर निश्चितपणे आपल्याला यापासून मुक्ती मिळवता येईल आणि जे पुढचं आयुष्य आहे हे रजोनिवृत्तीनंतरचं हे अतिशय चांगल्या प्रकारे जगता येऊ शकतं.
आता तुम्हीच ऐकलं की डॉक्टरांनी सांगितलं की आपण काय काळजी घ्यायला हवी. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आपण सगळ्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण हे एक स्त्रीच्या अवयवाचं, गर्भाशयाचे फार एक मोठं एक हे आहे, त्यालाही आपण एक त्याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतरही रजोनिवृत्तीनंतरही स्त्रीला फार कठीण परिस्थितीतून जावं लागतं आणि त्याचे परिणाम शरीरावर तिच्या होत असतात. याची सगळ्यांनी काळजी घ्यावी हीच विनंती. धन्यवाद डॉक्टर, धन्यवाद.